परभणी शिवसेना शिंदेगट जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह परभणी तहसीलदार यांना निवेदन सादर केले असून दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की शासनाच्या निर्देशानुसार परभणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी स्वतःचे शेतकरी आय डी काढलेले आहेत, परंतु कार्यालयीन स्तरावर हे शेतकरी आय डी मंजुरी अभावी अद्याप प्रलंबित राहिलेले आहेत. परिणामी शेतकऱ्यांना विविध शासकीय योजना व लाभांसाठी अर्ज करताना अडचणी येत असून अनेक शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या विषयास वैयक्तिक लक्ष घालून परभणी तालुक्यातील प्रलंबित राहिलेले शेतकरी आय डी मंजूर करून देण्याची कारवाई तातडीने करण्यात यावी आणि शेतकऱ्यांची होणारी गैरसोय टाळावी असं नमूद करण्यात आलं आहे. दिलेल्या निवेदनावर आनंद भरोसे, प्रभाकर कदम, बाळासाहेब पानपट्टे, शंकर राऊत, संदीप जाधव, संतोष सामाले, उत्तम बुलबुले, शाबुद्दीन शेख, ज्ञानेश्वर रसाळ, सुभाषराव गरुड, सतीश कोकाटे आदींच्या स्वाक्षरी आहेत.